नमस्कार, मी निर्मला गणेश नाईक. जनता बँकेची गेली 30 वर्ष मी खातेदार आहे आणि बँकेतील सेवा अतिशय उत्तम आहे. म्हणजे निवृत्तीनंतरही त्या ठिकाणी मी पैशांची गुंतवणूक केली आहे आणि अतिशय नवीन नवीन योजना म्हणजे अमृतकुंभ, Amrutvrushti, त्यांच्या नावातच अमृत आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी व्याजदरसुद्धा चांगल्या पद्धतीने आकारलेला आहे की जो आम्हा पेन्शनधारांसाठी अतिशय फायदेशीर आहे. या जनता बँकेतील सर्व कर्मचाऱ्यांची वृत्ती अतिशय सहकार्याची आहे. म्हणजे माझा अनुभव आतापर्यंत खूप चांगला आहे आणि आपण निवृत्तीधारकांनी आपली जी रक्कम आहे ती चांगल्या ठिकाणी गुंतवावी व चांगला व्याजदर आपल्याला मिळावा आणि सगळ्यांनी या ठिकाणी गुंतवणूक करावी अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.